आपल्याला माहिती आहे की अनेक दिवसांपासून आपण शिक्षक भरती संदर्भात वेगवेगळे लाईव्हच्या माध्यमातून अपडेट देत आहोत, त्यानंतर रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देत आहोत. खरं तर आपल्याला माहिती आहे की अकरा हजार पंच्याऐंशी जणांची यादी लावली गेली. अनेक जिल्ह्यांचं समुपदेशन झालेलं आहे, काही जिल्ह्यांचं रखडलेलं आहे, काही जिल्ह्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अनेक अपात्र देखील ठरलेले आहेत, गैरहजर काही जण राहिलेले आहेत. मात्र याच्या पुढे जाऊन टीईटी बोगस जे टीईटी अभियोग्यताधारक होते की ज्यांच्याकडं दोन हजार एकोणीस मध्ये जो टीईटी मध्ये गैरव्यवहार झाला त्यातले काही टीईटी धारक जे आहेत ते सुद्धा या एकूण शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये होते आणि त्यांचे काही जिल्ह्यांमध्ये नियुक्त्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेला हे उमेदवार आढळलेले आहेत. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये असे उमेदवार जे आहेत ते आढळलेले आहेत. तर कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये दुपारपर्यंतचा आकडा होता अकरा. अकरा आकडा जो आहे तो ज्यांनी दोन हजार एकोणीसच्या टीईटी मध्ये गैरव्यवहार केलेला होता ते उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी आढळलेले आहेत. आणि त्यामध्ये जर पाहायला गेलं तर ओबीसी एक महिला आहे, त्यानंतर एस टी आहे, तिसरा सुद्धा एस टीच आहे, त्यानंतर पुढं जर बघितलं तर चौथा जो कॅन्डिडेट आहे तो सुद्धा एस टी आहे, पाचवा जो कॅन्डिडेट आहे तो सुद्धा एस टी आहे, सहावा कॅन्डिडेट एस टी आहे, सातवा सुद्धा कॅन्डिडेट एस टी वुमन आहे, आठवा कॅन्डिडेट जो आहे तो सुद्धा एस टी वुमन, नववा एस टी वुमन, दहावा एस टी वुमन, त्यानंतर अकरावा जो कॅन्डिडेट आहे तो सुद्धा एस टी प्रोजेक्ट अफेक्टेड अशा पद्धतीचं आहे, ज्याचं सिलेक्शन अंडर ग्रॅज्युएट एक ते पाच साठी झालेलं होतं. अनेकांचा अंडर ग्रॅज्युएटच बऱ्यापैकी एक ते पाच साठीच सिलेक्शन असणार आहेत, काही जण सहा ते आठ साठी आहेत, पण मोस्ट ऑफ जे उमेदवार आहेत जे टीईटी गैरव्यवहारमध्ये आढळलेले होते ते सगळे एक ते पाच साठी आहेत आणि एकच कॅन्डिडेट जो आहे तो सहा ते आठ साठी पात्र होता. त्यामध्ये मात्र आत्ताची मला अपडेट मिळालेली आहे की त्याच्यामध्ये पुन्हा त्या आकड्यामध्ये वाढ झालेली आहे आणि तो आकडा जो आहे तो पंधरावर गेलेला आहे. म्हणजे टीईटी गैरव्यवहारमध्ये असणारे पंधरा जण आहेत, त्यापैकी एक जण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये आलेला नाही, एक उर्दू माध्यमचा आहे आणि इतर जे आहेत चौदा जे मराठी माध्यमचे आहेत. तर इतका हा आकडा आहे. तर या संदर्भात काय होणार, त्या अपात्र सॉरी त्या टीईटी गैरहजर टीईटी मध्ये जे गैरव्यवहार ज्यांनी केलेला आहे त्यांचं काय होणार, या संदर्भात शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांच्याशी मी बोललो, त्यांचा या संदर्भात म्हणणं घेतलेलं आहे. ते नेमकं काय म्हणाल्यात आपण पाहूयात. तुम्ही काय सांगाल, पवित्र पोर्टल मार्फत नवनियुक्त शिक्षकांची कागदपत्र पडताळणी झाली, त्यामध्ये टीईटी गैरव्यवहारात असलेली सुद्धा काही नावं समोर आली, काय आकडा आहे आणि त्यांचं पुढे काय होणार?
आपल्याला पवित्र पोर्टलवरून शिफारस पात्र असलेले पाचशे एकोणऐंशी प्लस सोळा म्हणजे पाचशे एकोणऐंशी मराठी माध्यमासाठी, सोळा उर्दू माध्यमासाठी आणि तत्पूर्वी एक चौदाची यादी आपल्याला आली होती, असे पाचशे नव्याण्णव कॅन्डिडेट आपल्याला उपलब्ध झालेले आहेत पोर्टलवरून. ह्या पाचशे नव्याण्णव कॅन्डिडेटच्या संदर्भात आपण पाच सहा सात आठ नऊ मार्च या पूर्ण आठवडाभरामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा कॅम्प लावला होता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आपण सहा टीम केल्या होत्या. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भात खूप डिटेल सूचना मी त्या टीमला दिल्या होत्या. डिटेल सूचना देण्यामागचा माझा उद्देश असा होता, कारण आम्हाला ज्या काही व्ही सी घेतल्या गेल्या कमिशनर ऑफिसमधून किंवा स्टेट लेवलवरून, त्यांनी आम्हाला स्पष्टपणे असं सांगितलं होतं की हे जे काही कॅन्डिडेट आम्ही तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत हे शिफारस पात्र कॅन्डिडेट आहेत आणि त्यांची शिफारस ऑनलाईन पवित्र पोर्टलवर त्यांनी जी माहिती भरलेली आहे त्या माहितीच्या आधारे त्यांची शिफारस झालेली आहे. राज्यस्तरावरून त्यांची कोणत्याही कागदपत्राची पडताळणी झालेली नसल्यामुळे नियुक्ती प्राधिकारी म्हणून तुम्ही प्रत्येक कागदपत्राची पडताळणी तुमच्या स्तरावरून करणे आवश्यक आहे आणि जिल्हा परिषदसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी हे नियुक्ती प्राधिकारी आहेत, म्हणून नियुक्ती प्राधिकारी या नात्यानं मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा पडताळणीचा कॅम्प घेतला होता. या पडताळणीच्या कॅम्पमध्ये दोन तीन मुख्य गोष्टी सांगता येतील. एक, जे टीईटी गैरव्यवहार झाला आणि त्याच्यामध्ये ज्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये त्यांची टीईटीची संपादनूक रद्द करण्यात आली त्याची एक यादी जाहीर केलेली आहे पोर्टलवर, ती यादी आम्हाला उपलब्ध आहे. मी त्यासाठी स्वतंत्रपणे एक पंधरा शिक्षकांच्या टेक्नोसावी शिक्षकांच्या ऑर्डर काढल्या होत्या आणि त्या टेक्नोसावी शिक्षकांना दिवसभर बसवलं होतं कम्प्युटर लॅब उपलब्ध करून देऊन आणि त्या एक्सेल सीटमधून हे नावं आम्ही सगळी शंभर टक्के नावं सर्च करून घेतलेली आहेत. कारण आम्ही दोन पद्धतीनं ते टीईटीच्या त्या यादीमध्ये आहेत की नाही ह्याची पडताळणी करण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा आम्ही आम्ही जी यादी दिली होती कागदपत्रांची की तुम्ही कोणकोणती कागदपत्र पडताळणीसाठी घेऊन यायचे आहेत, त्यामध्ये त्यांनी टीईटीच्या त्या याच्यामध्ये तुम्ही आहात का हे आम्ही त्यांना विचारलं होतं. प्रामाणिकपणे आम्हाला दोन उमेदवारांनी सांगितलं की आम्ही बाबा त्याच्यामध्ये आमचं नाव आहे त्या यादीमध्ये, पण बाकीच्या उमेदवारांनी आम्हाला त्यांचं तसं माहिती काही दिलेली नव्हती. पण आपण नियुक्ती प्राधिकारी आहोत, नियुक्ती प्राधिकारी असल्यामुळे आपण एक स्टेप पुढे जाऊन कागदपत्र तपासणी करणं आवश्यक असल्याने आम्ही पूर्ण ती एक्सेल सीटवर सर्च बारचा ऑप्शन वापरून सर्व शिक्षकांना म्हणजे मदतीला घेऊन पडताळणी केलेली आहे. तर आज अखेर ह्या पाचशे नव्याण्णव पैकी अकरा शिक्षक आम्हाला असे आढळलेले आहेत की त्या ज्यांची संपादनूक टीईटी घोटाळ्यामध्ये समावेश असल्याचं कारण देऊन रद्द करण्यात आलेली आहे. अशी एक अकरांची यादी आत्ता आमच्याकडे आहे. या व्यतिरिक्त त्यांचे चारित्र्य पडताळणी केली जाणार आहे. चारित्र्य पडताळणीचे जे रिपोर्ट त्याबाबत येतील त्यानंतर त्यांच्या नियुक्तीबाबत निर्णय होईल. दुसरं एक मेजर आम्हाला जे आढळलं सुप्रीम कोर्टाचा डिसिजन आहे अनुसूचित जमातीसाठीचा, की अनुसूचित जमातीची जर वैधता नसेल, म्हणजे प्रमाणपत्र नसल्यानंतर तर घेतच नाही, पण वैधता नसेल तर त्या कॅन्डिडेटला तुम्ही नियुक्ती देऊ नये. त्यासाठी दोन हजार एकोणीसला एस टी पदावर ज्यांनी यापूर्वीच नियुक्ती दिलेली होती त्यांना अधिसंख्य करण्याचा निर्णय पण शासनाने घेतलेला आहे. त्याच्या आधारे स्ट्रिक्टली आम्ही ते पण पाहिलेलं आहे की कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट जरी असेल त्यांच्याकडे जर आणि व्हॅलिडिटी नसेल तर नियुक्ती देणार नाही अशा स्पष्ट सूचना असल्यामुळे आम्हाला एस टी कॅटेगरीमधले सहा कॅन्डिडेट असे मिळालेले आहेत की त्यांनी एस टीचा क्लेम केलेला आहे, नियुक्ती त्यांची एस टीच्या प्रवर्गातून आहे, पण त्यांच्याकडे ॲज ऑन टुडे व्हॅलिडिटी नाही आहे. तर असे सहा कॅन्डिडेट आम्हाला मिळालेले आहेत. त्यानंतर आम्हाला तीस कॅन्डिडेट असे मिळालेले आहेत की त्यांच्यामध्ये स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहेत. म्हणजे जसं आपण फॉर एक्झाम्पल लक्ष्मी लक्ष्मीबाई किंवा Meena M double E N A लिहितो किंवा एम I N A लिहितो, असे स्पेलिंग मिस्टेक असलेले कॅन्डिडेट आहेत. सहा कॅन्डिडेट आम्हाला असे मिळालेले आहेत की त्यांनी स्पोर्ट कोट्याचा क्लेम केलेला आहे समांतर आरक्षणासाठी, पण स्पोर्ट कोट्याचा क्लेम क्लेम त्यांचा व्हॅलिड होण्यासाठी त्यांना विभागीय शिक्षण उपसंचालक क्रीडा विभाग यांचं प्रमाणपत्र लागतं, कारण त्यांना ते प्रमाणित करण्याचे अधिकार आहेत की हे candidate state level, national level किंवा इंटरनॅशनल लेवलला खेळलेले आहेत का आणि त्यांना ह्या आरक्षणाचा लाभ मिळतो किंवा नाही, हे प्रमाणित करण्याचे अधिकार त्यांना आहे. तर त्यांचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे नाही. एक कॅन्डिडेट आम्हाला असाही मिळालेला आहे की त्यानं प्रकल्पग्रस्ताचं रिझर्वेशन क्लेम केलेलं आहे, पण त्याच्याकडे प्रकल्पग्रस्ताचा जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याचा दाखला नाहीये. आणि सोळा कॅन्डिडेट जे आहेत ह्या पाचशे नव्याण्णव मध्ये ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अनुपस्थित होते.
की अशा पद्धतीचा हा आकडा आपल्याला समोर येताना पाहायला मिळतोय. काही हे टीईटी गैरव्यवहारचे हा आकडा पंधरा आहे, जरी मॅडमांपर्यंत अपडेट जे आहे ते अकरा जणांचं होतं, मात्र तो आकडा पंधरावर गेलेला आहे. या उमेदवारांनी इतर जे प्रामाणिक पंधरा जे आहेत त्यांची नोकरी जी आहे ती घालवलेलीच आहे अशा पद्धतीचं म्हणावं लागेल. आता त्या जागा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये येतात, कधी येतात, कशा येतात हे सगळं पाहणं गरजेचं आहे. दुसरा एक मुद्दा आहे की त्यामध्ये एस टी कॅन्डिडेट जे आहेत ते मोठ्या प्रमाणात होते आणि त्यांनी जे एस टी कॅन्डिडेटला व्हॅलिड प्रमाणपत्र, जातीचं जे काही व्हॅलिड प्रमाणपत्र आहे ते व्हॅलिड प्रमाणपत्र लागतं, मात्र ते त्यांच्याकडं नव्हतं. त्यांनी येस म्हणून टाकलं होतं पण त्यांच्याकडे नव्हतं, ते कंपल्सरी असायला लागतं, तर ते सुद्धा नव्हतं, त्यामुळे सुद्धा ते अपात्र होण्याची शक्यता आहे. असा मॅडमांनी काय काय सांगितलं तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीतच आहे. तर अशा पद्धतीची एकूण ही भरतीची अवस्था सध्या आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला प्रशासन म्हणतंय की पारदर्शक भरती झालेली आहे, मात्र दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर अशा पद्धतीचा आकडा जो आहे तो पाहायला मिळतोय. कारण शिक्षक कोल्हापूरच्या जिल्हा परिषद शिक्षण विभागानं अतिशय चांगलं काम करून त्या ठिकाणी जरी तो ऑप्शन होता त्या ठिकाणी की तुम्ही टीईटी गैरव्यवहार दोन हजार एकोणीसच्या त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, असा जरी आकडा असला तर बऱ्यापैकी उमेदवारांनी होय टाकलं होतं, काही जणांनी नाही टाकलं होतं. तर मात्र त्याला चाळण लावून शिक्षण विभागानं जे आहे ते शोधण्याचं काम केलेलं आहे. तर असंच इतर जिल्हा परिषदांमध्ये सुद्धा काम होणं गरजेचं आहे.